काय म्हणता स्वातीबाई, आली काय बघायला?
आली बाय बघायला. म्हणलं आपलं कसं लय दिवस झालं, वर्ष झालं आता.
आली शेडचं नियोजन चालू आहे, कसं काय करावा,
हम्म आता बांधायचं बघू घर आता
बांधायचं नियोजन चालू आहे रे.
बांधायचं नियोजन
आलं काय भाऊजी? हम्म
हे असं इकडं खो खोल्याचं तोंड करावं वाटतं इकडं खाली फरिष्टाकडं.
कुठं? तळ्याकड ना?
हां, इकडं म्हणजे टेन्शन नाही, काय नाही, वातावरण चांगलं कसं वाटतं इकडलं.
हं, ते वातावरण पण घरातनं बाहेर निघलं की सगळं हिरवंगार दिसतं या.
कोणाचं तोंड बघाय नको, काय नको, इकडं आपलं येत.
मग
कसं असतं भाऊजी माहिती आहे का, मग आपण जवळ जवळ आहे पण रोज झोपेत न उठून एकामेकाचे तोंड बघितले की लगेच का नाही आज ना उद्या खटकत असतंय.
मग ते
आता आज आपण मस्त गोडी गुलाबी आहे, उद्या आपल्या लेकरांचं.
लेकरांचं पण
हां, त्यामुळं जरा फिरून लांबून काय यायची बारी होईना. हे आमच्या चुलत दिराचं आहे बघा,
पाया.
हम्म.
लोणीच्या.
तर आपण इथनं आता पाया धरणार आहे.
ह्याला खेटून ह्याला खेटून
हा नाही त्यांना बोळ सोडायची. हे तुमचं कसं आहे ना.
हम्म मी तर नाही सोडणार बाबा त्यांना, मागणं बोळ बी नाही काहीच नाही त्यांना.
हम्म बघ आता नेमकं बांधताना कसं आहे.
मी तर बोळ बी नाही त्यांना, म्हणजे आता बोळ तर मी सोडलीच नाही, त्याचा काय विषयच नाही.
तर इथनं तिथपर्यंत आपल्याला रस्ता आहे. हम्म
पण तिकडं पलीकडलं माझ्या साईडला त्यांना खिडकी बी नाही आणि दरवाजा बी नाही, तिकडं काहीच नाही.
जाऊ दे, आपल्याला काय करायचं नाही, आपल्याला बघायचंय. तर काय येत ना अशी एवढी रस्ता दिले आपल्याला जा.
उठा की भाऊजी, कसं आहे नियोजन सांगा बरं आता. ह्या हे आहे तुमचं पत्र्याचं शेड.
माझं काय म्हणणं आहे,
वाटलंच तर मला बोळ सोडा, त्यांना सोडली की मला बी बोळ सोडा, काय हाय ना?
हम्म हम्म
नाही माझं काय म्हणणं आहे माहिती आहे?
कसं तुमचं म्हणणं असेल तसं असेल, तर जसं तुम्ही म्हणताल तसं.
हितनं तर वहिनी दोघा हितनं पाया घेतला,
मग तुम्ही इकडं घर बांधलं की म्हणजे मला तिथनं थोडंसं, म्हणजे तुम्ही तर आता मागं बोळ ठेवणारच आहे बरोबर का?
हे तुमचं संडास आहे
ते भितडाला चिटकून
हां, त्याच्या लेवलला जर सोडलं ना तेवढाच वाटा करून मी तिकडून दरवाजा पाडणार.
का नाही, हे बाथरूम आहे
भांडण
म्हणजे इकडं बी तुमच्याकडे बी लक्ष असावा, कधी भांडा बिंडा यायचं म्हणलं तर.
असावं. हम्म भांडणाचं तेवढं बघा, गोडीचं बघू नका व. हा कवा तापताय की भांडण कवा होतंय असं.
उलट झाड आहे तुम्हाला सावलीला, पण हे झाड दारात नसू नये म्हणते ते,
उंबर उंबर म्हणजे
काय नसतं
उमराचं नाही काय झाड झाडच असतंय. उलट हवा ती जरी नसलं तर ही लिंब आहे की एवढा मोठा तुम्हाला
ती ती आहे काय म्हणते त्याला?
नांदरूक
बघा,
हम्म नांदरूक आहे का ते तसलं आहे?
नांदरूक नांदरूक आहे.
होय, नांदरूक नसून म्हणते ते.
नसतात ना.
हम्म.
आणि ती जरी नसलं तर आहे की इथं लिंब आयताच्या पायता.
होय, लिंब आहे.
लय सरळ चाललाय हो ही.
ती बाबळ आताच तोडली तर आहे तुम्हाला, नाही तर पुन्हा लय मोठी होईल.
नाही राहून दे तशीच, काय अडचण नाही.
शेरड करड म्हशी बिशी बांधाय होईन तुम्हाला, लय नाद आहे शेरडा जनावराचा.
हा जनावराचा नाद आहे कधी तर आम्हाला, जनावरही पाळायचा नाद आहे.
मग
कालवाड आणलं इथं बांधलं तर अं, आमचं काय म्हणणं आहे, आता आम्ही चालू केल्यावर हातभार थोडाफार लावा.
लावते की
हम्म हातभार लावून आता हे कसं आहे, सगळ्यांचं झालंय, आता आमचं बघायचंय, आमचं राहिलंय आता
नाही हिडे.
घरकुलाला द्या की फॉर्म भरून.
भरून द्यायचं. रात्री झालं की ते बोलणं झालं, रशीदभाई म्हणलं की आम्हाला, म्हणलं कार्डही बघ कर नाही ते तिथं आहे ना काम रशीदभाई वरी करमाळ्यात मला म्हणलं कार्ड बघत कर आणि तुझ्या लेकरांची नावं त्याच्यात वाढवून रेशन कार्ड हे बघत म्हणजे वेगळं करून घे.
हां हां, चौकशा करायच्या असत्या चांगल्या माणसांच्या गाठी बिटी घ्यायची म्हणजे. ताडीचं तर असन, फक्त दाद्याचं नसेल, है का नाही?
काय का आणलंय, काढलंय की त्याचं पण काढलंय की
आधार कार्ड काढलंय की फक्त नाव कुणाची नाही, फक्त यांचं रेशन कार्ड.
मग हाय आज सुट्टीवर तर घेऊ जी मग करून.
आज नाही, पण हिचं ऑनलाईन दिसत नाही ना.
माझं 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 माळशिरसला जावं लागतंय.
का बरं तुझं काय ऑनलाईन दिसत?
आहे तिचं नाव आहे पण दिसत नाही. मग तिकडं माशिरला जाऊन तिथलं नाव कमी करायचं,
माळशिरसला मतदानाला माझं नाव आहे पण रेशन कार्डात नाव नाही माझं.
कमी करायचं नाव.
बापरे, असं कसं काय बरं उलट सुलट?
काय माहिती झाले तसं.
माझं तर हिथं आल्यावर मतदानाला नाव नोंदलंय, म्हणजे माझं तर लगीन झालं होतं तरी पण नव्हतं नाव, नाही काय नाही.
नाव
आम्ही लग्न झालं का लगेचच दाखला काढला मतदानाला एका वर्षात.
आता आलं माझ्याकडे, आता सगळे कागदपत्र झाले बघ, आता रेशन कार्ड सोडलं तर.
होय वहिनी, माझं काय म्हणणं आहे,
काय आज जा म्हणलं होतं, पण आता छोकलीचं अपडेट करायचंय.
ही कॉलम मध्ये हाय असं तर डांब रवलं आपण तिथं लेवल मध्ये सहा डांब तिथपर्यंत सहा बसवायचं सहा, आणि ह्याला डायरेक्ट बांधकाम करायचं.
काय म्हण? हां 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 हम्म. काय अडचण नाही त्याला, पण पाया तर लागतोयच की भाऊजी, बिगर पायाचं काम कसं होईल?
आपल्याला लय उच पण नाही करायचं. काय आपली लय हाईट आहे, एवढी हाईट बस झाली की.
हां, उद्या फॅन ही लावायचा म्हणलं तर
मग मी काय म्हणतोय, हा हा एक एक चिटाचं बांधकाम करायचं. म्हणजे चार इंची चार इंच आहे का नाही, त्याला टक्कर लावायची, एक हा असा कॉलम ठेवायचा.
शिंगल. हां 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 हां
काय कॉलम ठेवून तिथं एक त्या दगडापाशी, तिथं एक आणि त्या कडेला एक, म्हणजे हे असं आहे शेड उभं,
हां हां हां.
हे असं आडवं करायचं.
मग मी तसंच म्हणलं होतं तुम्हाला अगोदर, नळापाशी थोडा ठेवावाच लागेल, कारण उद्या पाईपलाईन ही खोलायची म्हणलं तर अडचण होईल की मग.
आणि ती नळाचं आहे तसं ते संडासापासून खुला ती तसंच सोडायचं.
ही तुमची आहे का नाही ही पाईपलाईन, ही माझ्या जाग्यात आली आहे.
हां ये हां, एक माणूस जा. अरे देवा, आता कसला उद्योग आहे स्वतः बघ.
हा कशी आली तर सांगतो तुम्हाला.
हां
आता मी इथं बांधकाम तर करायचं म्हणलं तर तुमची पाईपलाईन माझ्या हातीत आहे.
हां
ही पाईपलाईनला काय करावं लागेल, इथनं
हां.
कट करावं लागेल.
मसनीनं कट करून यात मध्ये घ्या तुमच्या भितडा.
आणि समजा उद्याच्याला क- भविष्यात कधी समजा ते पाईपलाईन तुटली फुटली तर आम्ही कसं करायचं? बाथरूम फोडायचं का?
तुम्ही सरळ एक आयडिया करा मग.
वरण पाईप न्यायचा.
हां
तेव्हा इथनं इकडं तुमच्या जाग्यात ही हाय अशी राहून द्या पांढरी, इथं लोकांनी पाईपलाईन टाका.
हां, असं आहे का?
परत आमच्या घरात पाणी करता का मग?
मग असं बी आणि तसं बी आता हो काय फुगून पडायला लागलंय, आता बी पाणी येतंयच की.
तुम्ही काय करा, इथनं एक पाईप काढा, लोखंडी पाईप नाही तर चांगला मोठा एक पाईप इथनं आमच्या ह्याच्या खालनं जाऊ द्या,
हां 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 हां.
पायात.
पाया खालनं पलीकडचं काढा तिकडं.
नाही नाही, पण काय करणार माहिती आहे का आता तुम्ही जर तसं म्हणताय म्हणल्यावर ऐक स्वतः आता काय वाईट वाटून घेऊ नको. मग आम्ही काय करणार माहिती आहे का, संडास बाथरूमचा बी पाईप इकडं काढणार आणि आंघोळीचा बी सगळं इकडं काढणार. तुम्हाला चालेल का मग?
मग आमचं आणि तुमचं एकच की करू की.
चालतंय, ओके. हो,
करायचं का?
हा
तुमचं संडाचं पाणी तिथं घेतलं,
हा
आम्ही पण मग संडासचा बी पाईप काढतो आणि ती ही बी पाईप तिकडंच काढतो.
माझं हजार रुपये तास आहे, मी दोन तास जेसीबी लावतो
काढा.
हम्म.
त्या लिंबाच्या बुडात साईडला किंवा पलीकडल्या साईडला चांगला एक दहा फुटाचा खड्डा घेऊन त्यात तुकडा आणून हे करतो, तुमचं पाणी तिथं सोडा,
हां.
हम्म.
संडासाचं
हा साडे तुमचं ना आमचं
संडासाला पण सोडा.
हां, दो दोन्ही संघ एक टाकी करायची का मग मोठी उलट?
हां, कारण कारण माझं संडास बाथरूम त्या कोपऱ्यात तिथं येणार आहे
एक एकच टाकी करायची दोघीच.
हा ना. हां, परत उद्याच्याला परत खोलायचं हे म्हणले की म्हणू नका परत त्याला आमच्या दारात उकारलं.
तिथं, आणि मी पण तिथं सोडणार. खोलायला मी ती त्या घराला माझा पाय येणार आहे,
नाही नाही
हां.
हिथं पाय येणार आहे.
हां.
काय पाय आल्यावर तुम्ही काय घराच्या खाली नंतर नेऊ शकत नाही, कसं नेणार तुम्ही?
हां. म- मग कसं न्यायचा? मग तेच मी म्हणते, कसं न्यायचा पाईप?
मग खालनच पुरायचा व.
मग तुम्ही काय करा, चांगला पाईप टाका की तिथपर्यंत जातोय तुमचा पाईप, तिथनं खाली तिथपर्यंत जातो का नाही, चांगला पाईप टाकून द्या.
हम्म.
आणि पुन्हा मी फरची बिरची टाकली, सगळं पॅकिंग झालं फॉरेस्टर, तुम्ही कसं काय करणार लिकेज?
हां. हा की मग मी तीच म्हणते की.
हां, तसं बाय चान्स लयच वास यायला लागला तर आम्ही काय करणार आहे?
हां.
फरची काय काढायची होय ना, कटा घेणार रातोरात बोळा.
हां. हां, लगे
हां,
येईल का डायरेक्ट?
हम्म, हे असलं लेपट आहे बघा तिथं पडलंय, त्या पाईपात घालून ठेवायचं
हा इथं रिस्क चाललंय व आपलं चेष्टा तर नाही.
लय रिस्क काम घेतलं गड्या.
हम्म, चेष्टा नाही इथं.
नाही नाही, तुम्ही जर घर घर बांधायचं पक्क चालू केलं ना, मी काय म्हणते, समजा माझी पाईपलाईन मी वर घेईन कशी बी करेन, पण समजा इकडं जर टाकी काढली किंवा तुम्ही इथं बाथरूम करा घरात,
हम्म. घरात ना ग बाहेर बाहेर.
घरात.
पण खोल्या तर तुम्ही अशा बांधणार आहे ना इकडं देवळाकडे तोंड करून
नाही नाही,
मग
तिकडं.
हम्म.
हा, मग ते चालतंय, कारण ह्यांना जर तिकडं दरवाजा पाडला तर तुम्हाला लय हवा लागणार नाही इथं, है का नाही?
हम्म. इकडं.
त्यांनी बांधकाम केलं वहिनी, त्यांचं तोंड इकडं करणार आहे ती का तिकडं खाली, मग त्यांनी तर तिकडं केलं, तुमचं तिकडं, त्यांचं तिकडं, आपलं इकडं बरं.
इकडं नाही तोंड करत ते, तिकडं करते ते रस्त्याला. हा ना, मग मी काय म्हणते माहिती आहे का, बाथरूम बसणं एवढा वटा करून लगे इकडून दरवाजा पाडायचा.
हा तिथनं तेवढं तुम्ही वाटा करा आणि तिथं दरवाजा पाडा.
हम्म, तसं म्हणते मी.
हाय का नाही?
ही आहे का ना फेस,
अहो शिरडी हे शेती.
हम्म,
माझं तर का म्हण म्हणणं आहे माहिती आहे का, ही भिताड आहे, ह्या भिताडापासनं जेव्हा हिथनं एवढा पाया तर खाल्ला, एवढा
हम्म, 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 हम्म,
हम्म.
एवढा एवढा हिथनं इकडं तुम्हाला सांगतो कटा करायचा एवढा मागचा,
हम्म, हम्म. हा बघा, मला बी अडचण नका आणि तुम्हाला बी अडचण नका, आहे का ना स्वतः पुढं तुम्हाला जागा वाढती वाढती का नाही?
हम्म. वाढते.
सरळ का नाही? हिथं थोडीशी बोळ सोडा आणि हिथंच थोडीशी सोडा. काय तुला काय म्हणायचंय? आपलं काय ठर,
इकडं सोडून उपयोग नाही हो बोळ, इकडं सोडायची नाही बोळ आपल्याला.
अहो पायपासाठी जायला लागतंय की मला उद्याच्याला पान काम निघल्यावर पायपाचं ह्याचं त्याचं.
काय ना मी काय सांगतो तुम्हाला, पायपाशी किती तर काय केला तिथनं पाईप हो का इथनं आहे का ना, ही तुम्ही खिसपेस घेतले का ना त्यांनी, कुठं घेतले कोण तिथं, त्याला लेवललाच इकडं घ्यायचं आणि ही जागा आहे ती ठेवायची तशी.
नाही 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 नाही, बराबरच आहे. हां, मॅच घेतलंय ते. हम्म. हं, ठेवायचे नाही, त्याला वाटा करायचा मी व
आणि इथनं वरनं पाईप काढायचा.
इथं वाटा काढा की तुम्ही.
हं.
हम्म. आणि आतमधनं बाथरूम मधनं बाथरूम मधनं तिथनं बोळ पाडायचा आणि आतमध्ये पाईप घ्यायचा.
आणि पाईपलाईनचं काय एवढं नडीत नाही, का नडीत नाही तुम्हाला सांगतो वहिनी,
हम्म.
विषय संपला.
इथं एल्बो टाकून मोठा पाईप घेतला, पाईप बसणार साहेब.
हम्म.
लोखंडीच पाईप टाकावं मला वाटतंय.
लोखंडी पाईप तिथनं बोळ पाडला
अहो
बाथरूमला जरी लोखंडी पाईप टाकला का नाही, इकडे जर टाकी काढली का नाही भाऊजी, ती बी चालतंय हाय का नाही प्लास्टिकचा टाकण्यापेक्षा.
बाथरूमला. हम्म.
काय एकदा जाईन खर्च.
हा, ही सुद्धा काय अडचण नाही, याला काय हे होत नाही.
नाही, पण तिकडले टाकीचं मला लय अडचण व्हायला लागली, कारण ती टाकी भरली तर त्याला चेंबर नाही, काय नाही, झाकण नाही ठेवलं, काहीच नाही. मग बाथरूमचं किती हाल होत्यात.
पाईप एक खालनं टाकून द्यायचा.
हम्म, म्हणून मी म्हणते इकडं इकडं काढायचं म्हणजे बाबळीच्या पुढं खड्डा काढायला येईल.
इकडं कारण का इकडं बोळ सोडायचे नाही आपल्याला.
कुठं इकडं बी सोडू नका आणि इकडं बी सोडू नका, मी तर तुम्हाला आधीच म्हणलं होतं.
हम्म. न आपण ते पीस पीस घेणार, कारण का हा एवढ्यात त्यांचं ही पाठ आहे ना ना ह्यांची पाठ आहे का नाही पाठ, त्यांचा दरवाजा तिकडं आहे.
हम्म. पुढं जागा मस्त वाढते तुम्हाला. हम्म. नाहीतर ही पण लय भारी होतंय तुम्हाला, त्यांची पण भिंत वाचते आणि इकडली बी भिंत वाचते, डायरेक्ट ना तीन भीती घेतल्या की झालं तुमचं घर. इकडं पण तोंड होतंय त्याचं.
हा या कॉलममध्ये आपलं नियोजन आहे बघा.
आहे का?
हम्म.
केव्हा करायचं तेव्हा.
बघा, पैसे कमी पडले म्हणून तेवढा एक पत्रा सुद्धा आणला नाही.
अगं नुसतं वीस हजार असलं का नाही तर ह्याचं लगेच तुम्हाला पत्र्या शेड उभा उद्याच म्हणलं तर होतं वीस हजारात.
मग आता आम्ही लगेच मारला असतं, पण आपल्याला डायरेक्ट बांधकामच करायचं.
बांधकाम करायचं, एक जागा गुंतवली आपण.
पण ते आता मालक म्हणलं, दाजी तुमचं पैसे असते ते आता झालं तर लाखभर रुपये अजून पैसे असते ते या घरकुलाचा लागला आधार बाहेर तर होतं या, म्हणून नाही तर या वर्षीच शेड.
घर मा एवढं एवढं इटाचं फाउंडेशन मध्ये ही पोल रावायचो आपण प्युअर मध्ये.
बर
हम्म, कसं आहे.
बघितलं का स्वातीचं शेड कसं आहे? असं आहे.